व्यतिरिक्त या आरोपपत्रामध्ये अजून काही गोष्टी आहेत की ज्यावरती खरं तर ज्याचा उल्लेख या संपूर्ण आरोपपत्रामध्ये केलेला आहे. मी तुम्हाला हे शेवटचे अगदी 2 पानं आहेत पण ते वाचून दाखवते. अत्यंत महत्त्वाचं ही सगळी माहिती आहे आणि ते 2 पानांमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया. यामध्ये असं म्हटलेलं आहे, आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने मसाजोग तालुका केज जिल्हा बीड इथे पवनचक्कीच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्लांट उभारलेला आहे. या प्लांटची किंमत 350 ते 300 ते 350 कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. 8/10/2024 ते 9/12/2024 या दरम्यान walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी कट करून आवादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयाची खंडणी वसूल करायची व जो कोणी खंडणी मागणीत अडथळा आणेल त्याचा खून करायचा व संपूर्ण परिसरात टोळीची दहशत पसरवायचा प्लॅन केलेला आहे. तर या सगळ्यांनी टोळीची दहशत पसरवायचा प्लॅन केला आणि आवादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयांची खंडणी घेण्याचा यांचा प्लॅन होता. यामध्ये या सगळ्या आरोपींची नावं आहेत. आता पुढे काय होतं, दिनांक 6/12/2024, 6/12/2024 ज्या दिवशी ही मारहाण झाली होती आणि जिथून या प्रकरणाला खरी सुरुवात झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांनी आवादा कंपनी मसाजोग येथे walmik karad याने पाठवलेल्या सुदर्शन घुले याच्या टोळीच्या खंडणीच्या मागणीत अडथळा निर्माण करून त्यांना प्लांट बंद करू दिला नाही व खंडणीही मागू दिली नाही. santosh deshmukh यांनी सदर टोळीतील सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे यांना पोलिसांच्या मदतीने हाकलून लावले. जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता की ज्यामध्ये santosh deshmukh आणि सुदर्शन घुले यांचे झटापट होते आणि या तिघांना त्यांनी हाकलून लावलेला आहे, तर हा जो मुद्दा आहे तो त्या दिवशीचा आहे की santosh deshmukh यांनी 6 तारखेला म्हणजे 6 डिसेंबरला या सगळ्यांना हे जेव्हा आवादा कंपनीमध्ये आले खंडणीच्या मागणीसाठी तर त्यावेळी यांना हाकलून लावलं. आता पुढे काय होतं, आता सदर कटानुसार 9/12/2024 रोजी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोलनाका येथे जात टाटा इंडिगो गाडी, मग पुढे गाडीचा क्रमांक आहे या गाडी आणि पुढच्या गाडीतनं स्कॉर्पिओ मधनं त्यांचं अपहरण केलं. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. आरोपींनी देशमुख यांना चिंचोली टाकळी शिव येथे जाऊन अमानुष मारहाण केली व त्यांचा खून केला. सायंकाळी 6:30 वाजता त्यांचं प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. आरोपींनी गुन्हेगारी टोळी बनवून टोळीची दहशत निर्माण केली. सदर कटाप्रमाणे आरोपींनी केलेले गुन्हे आहेत. 8/10/2024 रोजी आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिकरण अधिकारी शिवाजी थोपटे हे walmik karad याच्या सांगण्यावरून walmik karad यांच्या परळी ऑफिसमध्ये जाऊन भेटले. त्यावेळी विष्णू चाटे हजर होता. वाल्मिक कराडने कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील आवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली.
29/11/2024 रोजी walmik karad याने विष्णू चाटे याच्या फोनवरून आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन केला. ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितले आहे त्या परिस्थितीत काम करा, काम चालू राखाल तर याद राखा अशी धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुले हा आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनीत गेला व वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली. तुम्ही लक्षात घ्या, 6 तारखेला म्हणजे 6 डिसेंबरला धनंजय माफ करा santosh deshmukh आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये, santosh deshmukh आणि सुदर्शन घुले आणि त्यांच्या टोळीला आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी जेव्हा आले होते तेव्हा त्यांना बाहेर हकलून दिलं. पण त्याची सूत्र कुठे जातात तर 29 तारखेला जातात. 29 तारखेलाच वाल्मिक अण्णांनी सांगितलेलं आहे तशा पद्धतीने करा, अन्यथा कंपनी चालू देणार नाही किंवा तुम्ही बंद करा अशा पद्धतीची धमकी जी आहे ती सुदर्शनने दिली होती. म्हणजेच खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं जे कनेक्शन आहे ते इथे एस्टॅब्लिश होतं. प्रकरण नंबर 1 खंडणी प्रकरण. आता पुढे काय होतं, 29/11 रोजी walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याचे केज इथल्या कार्यालयामध्ये मीटिंग घेतली. आता विष्णू चाटे त्यावेळी कोण होता, आता नाही, त्यावेळी कोण होता तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष. तर त्यांनी काय केलं आणि तिथे 2 कोटी खंडणी आवादा कंपनी देत नाही त्यासाठी काय करावं लागेल याची चर्चा केली. म्हणजे 29 तारखेलाच त्यांनी जाऊन धमकी दिली आणि विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये मीटिंग घेतली, काय करावं लागेल याची चर्चा केली आणि त्यावेळी प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे कटामध्ये सामील झाले. या ठिकाणी त्या तिघांमध्ये चर्चा झाली, एक कट रचण्यात आला. आता पुढे काय झालं, वारंवार धमकी देऊनही आवादा कंपनीकडनं वाल्मिक कराडला खंडणी न मिळाल्यामुळे 6/12/2024 रोजी म्हणजे साधारण आठवडाभराने सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे कंपनीत गेले. तिथल्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली. इथे गुन्हा येतोय ॲट्रॉसिटीचा. ओके, आता त्यानंतर अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना 2 कोटी रुपये द्या नाहीतर कंपनी बंद करा असं म्हणून शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. मग त्या कर्मचाऱ्याने सरपंच देशमुखांना फोन केला, ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी या सुदर्शन घुले आणि साथीदारांना विनंती केली, कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी santosh deshmukh यांना खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून santosh deshmukh या सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. आता इथे तिसरं प्रकरण एस्टॅब्लिश होतंय. पहिलं प्रकरण आहे खंडणीचं, दुसरं प्रकरण आहे जे 6 तारखेला आवादा कंपनीमध्ये जाऊन सुरक्षा रक्षकाला मारहाण केली तिथे झालेलं ॲट्रॉसिटीचं, आणि तिसरं प्रकरण इथे सुरू होतंय की santosh deshmukh जेव्हा त्यांना समजवायला गेले किंवा यामध्ये मध्यस्थी करायला गेले त्यावेळेस तू मध्ये येऊ नको नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली सुदर्शन घुलेने. आता पुढे विष्णू चाटे हा वारंवार santosh deshmukh यास कॉल करून खंडणीचे आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी देत होता. विष्णू चाटे हा संतोष देशमुखांना धमकी देत होता. याबाबत santosh deshmukh यांच्या पत्नी, मुलगी यांनी व धनंजय देशमुख त्यांचे भाऊ जे आहेत यांनी सांगितलं होतं. लक्षात घ्या. आता पुढे 7/12/2024 रोजी, म्हणजे आता 6 तारखेचं प्रकरण संपलेलं आहे, 6 तारखेला धमकी देऊन झालेली आहे. आता 7 तारखेला यांनी काय केलं, गुन्हा घडलेला आहे 9 तारखेला. 7 तारखेला काय केलं तर सुदर्शन घुले यांनी walmik karad याला कॉल केला. walmik karad याने सुदर्शन घुलेला सांगितलं, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. त्यामुळे आता तिसरं आणि santosh deshmukh म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरण जे आहे तर त्यामध्ये सुद्धा आता वाल्मिक कराडचा जो संबंध आहे तो इथे एस्टॅब्लिश होतो की तो म्हणतोय जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. आता पुढचा दिवस 8 तारखेला काय झालं तर विष्णू चाटे ज्याच्याकडे जायला सांगितलं होतं वाल्मिक कराडनी, त्या विष्णू चाटेकडे गेले. त्यानंतर विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार, हा साक्षीदार समोर आलेला नाहीये, मात्र पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये 5 गोपनीय साक्षीदार असल्याचं सांगितलं. तर गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्याजवळील हॉटेल तिरंगा इथे भेटले. याचे सुद्धा फुटेज जे आहेत, सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते समोर आलेले आहेत. तर 8 तारखेला विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्याजवळच्या तिरंगा हॉटेलमध्ये भेटले, जिथे हा सगळा कट झाला. तिथे विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला. santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या. म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्येचा कट जो आहे, एक प्रकारची चिथावणी जी आहे ती वाल्मिकीनी दिलेली आहे सुदर्शन घुलेला, आणि त्याचा जो मेडिएटर होता, त्याचा जो माध्यम होता तो होता विष्णू चाटे. हे घडले 8 तारखेला. आता 9 तारखेला 9/12/2024 रोजी दुपारी 3:22 सुमारास सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोलनाका येथे ते जात असलेली टाटा इंडिगो गाडी क्रमांक MH 44 B 3032 ही अडवून MH 44 Z 33 व MH 43 AF 4509 या गाड्यातून त्यांचे अपहरण केले. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. आरोपींनी santosh deshmukh यास चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन त्यांना अमानुष मारहाण केली व त्यांचा खून केला. संध्याकाळी 6:30 सुमारास त्यांचे प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले.
गोपनीय साक्षीदार जबाब, सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांवर यापूर्वी दाखल असलेले गुन्हे यावरून सुदर्शन घुले हा संघटित गुन्हेगारी टोळी चालत असल्याचे स्पष्ट झाले आणि या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अन्वयेची कलमे लावण्यात आलेली आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.